भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय जनता पार्टी. दादासाहेब, आपण आज आता जल्लोष केला, विषय काय?
दिल्ली येथे भारतीय जनता पार्टीच्या सर्वाधिक जागा, 48 अशा जागा निवडून आल्या आणि निर्वाचित तिथे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बसणार आहे आणि भाजपाचं तिथं सत्ता बसल्यामुळं पाचोरा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही इथं जल्लोष साजरा केला.
27 वर्षानंतर आपली सत्ता तिथे स्थापन होते, काय सांगा?
भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जो झालेला विकास, तिथल्या खासदार साहेब मागच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या तिथला एकही खासदार दिल्लीतला पराभूत न झाला, संपूर्ण खासदार निवडून आलेत आणि त्यांच्या माध्यमातून दिल्लीच्या विकासावर जे लक्ष घालण्यात आलं त्याचा हा परिणाम आला.
विजयाचं श्रेय आपण कोणाला देणार?
नरेंद्रजी मोदी.
दिल्ली विधानसभेत भारतीय जनता पार्टीने अभूतपूर्व यश संपादन केले असून तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होणार याचा देशभरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी पाचोरा यांच्या वतीने विधानसभा निवडणूक प्रमुख तथा पाचोरा तालुका अध्यक्ष अमोल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील अटल भाजपा कार्यालय येथे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला आणि घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुका सरचिटणीस तथा माजी सभापती बन्सीलाल पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप बापू पाटील, भाजपा शहराध्यक्ष दीपक माने, भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख संजू दादा पाटील, सरचिटणीस समाधान मुळे, जगदीश पाटील, गिरीश बर्वे, अल्पसंख्याक आघाडी तालुकाध्यक्ष रहीम बागवान, शहराध्यक्ष टिपू देशमुख, प्रदीप पाटील, रोहन मिश्रा, सोहम मोरे यांसह आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.